नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्र राज्यात काय चाललंय? कृषी मंत्री आणि गृह राज्यमंत्री यांची हकालपट्टी करण्याबाबत शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात शिवसैनिकाकडनं आम्ही जाणून घेतोय, काय सांगाल, नेमकं काय निवेदन दिलं, काय मागणी आहे?
आज आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मावळ तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये सांगावयाची पण लाज वाटते की आपल्या राज्याचे कृषी मंत्री असन माणिकराव कोकाटे हे विधानसभेत बसून ब- रम्मी खेळतात. हे आज त्या रम्मीमुळं, पत्त्याच्या ह्याच्यामुळं कितीतरी संसार उद्ध्वस्त झालेले. त्याच्या कारणात त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची यांची लायकी नाही, यांची पात्रता नाही आहे. आजचा तोच प्रकार योगेशजी कदम असन यांच्या मातोश्रीच्या नावाने डान्स बार चालतो, तर काही आमदारांचे भाऊ न नर्तिकेवरती गोळीबार चालवतात. म्हणजे हा देश चालाय कुठं, हे राज्य चालाय कुठं, याची सर्वसामान्य जनतेने काय यांच्याकडून धडा घ्यायचा. आणि आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलंय, याचा जर त्यांनी विक- लवकरात लवकर कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेना टाईल नाही पंचायत समितीच्या समोर टेबल लावून आम्ही पत्ते खेळू त्या ठिकाणी, असे आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
काय नाव, काय सांगाल?
माझं नाव बाळासाहेब फाटक, मी शिवसेना पुणे जिल्हा संघटक. आज आम्ही ठिकाणी तश तहसीलदारांना निवेदन दिलं की आपण बघितलं काही दिवसात काय सरकारचं चाललंय ते. माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत जिथं आपण मंदिर मानलं त्या त्या ठिकाणी रम्मी खेळतात. अ, अ, कदम, योगेश कदम त्यांच्या आईच्या नावाने बार, डान्स बार, मग लोकांनी यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा? अशा या लोकांचा राजीनामा त्वरित घ्यावा यासाठी आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आणि हे जर राजीनामा नाही झाला तर तसं आमचे पदाधिकारी बोलले की आम्ही भर रस्त्यात टेबल मांडून पत्ते खेळले जाईल, तसं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय सगळ्यांचा पहिला प्रथम मी. आणि यांचा जर राजीनामा नाही झाला तर याच्यात तीव्र आंदोलन पुणे जिल्हा व मावळ तालुक्याच्या वतीने घेतलं जाईल, या ठिकाणी एवढं सांगतो.
अं, काय नाव, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. मी भरत बोते, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख. प्रथम मी कृषी मंत्र्यांचा निषेध करेल की ज्या न्याय मंदिरामध्ये तुम्ही समाजाचे एक लोकसेवक म्हणून गेलेले आहात, समाजाने तुमच्यावरती, लोकांनी, जनतेने तुम्हाला न्याय मागण्यासाठी त्या दालनामध्ये पाठवले, त्या न्याय करण्याऐवजी तुम्ही ज्या न्यायिक अ, कृत्यामध्ये आज अडकलेले आहात, या कृत्यामध्ये तुम्ही एकेकाळी विधान पण केलेलं आहे की बाबा कोण काय गरीब आहे भिकारी आहे. ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलंय ते निवडून दिले सरकार म्हणजे खूप मोठं आहे का? प्रथम तर या विधानाचा पहिलाच निषेध आहे. आणि आज जे त्यांनी काही केलेलं आहे ते एकदम अक्षम्य घोर चूक आहे त्यांची. ज्या जबाबदार अ, नेत्यांनी केलं, अ, जे काही करतायत हे फार चुकीचं होतंय. याच्यामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा मलिनच नाही तर काय काय केलंय याच्याबद्दल जर पाडाच वाचायचा झाला तर सगळा दिवस अपुरा पडेल. कोणाचे सहकारी मित्र, कोणाचे समाजाचे निर्घृण हत्या करतायत, मुंडे प्रकरण, त्याच्यानंतर तिकडे कोणतरी युपी बिहारी म्हणजे परप्रांतीय आपल्या परप्रांतीय भावांनाच उल्लेखून काय करेल बघेल हानील मारेल. आमच्या र रणरागिणींनी जो आवाज उठवला ते त्यांना दाखवून दिलं की महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेरित झालेला आहे आणि या आवाजाचा केलेल्या घोषणेचा प्रथम मी त्या सगळ्या रणरागिणींचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे सगळे काही चाललेलं आहे ते सरकारचे फार चुकीचे धोरण आणि त्यांचं जे चुकीच्या धोरणाचं आहे हे त्यांचे पदाधिकारी असेल म्हणजे जे कोणी नेते आहेत, मंत्री आहेत, हे ते त्यांचे असणारी भविष्याची दिशा आणि त्यांची काही जे सगळी मानसिकता आहे, जे आपण स्पष्टपणे म्हणता येईल की त्यांची मनोवृत्ती जी आहे ती मनुस्मृतीप्रमाणे ती दाखवतायत करतायत. कधी काळी त्यांनी कोणाच्या आया बहिणी काश्मीरामधून घेऊन येऊ अशी विधाने केलेले ते तर लोप पावलेच. याच्या पलीकडे कोणी कोटी कोटीचे भ्रष्टाचार केलेले आज काय कोणाच्या कुशी खाली आहे ते तर आहे, समाज जाणत आहे. नुसतंच ईव्हीएम मशीन हॅक करून तुम्ही सत्ता मिळवली म्हणजे काय तुम्ही समाजाला पार भिकेला लावणार आहात का? हा चाललेला कारभार खूप मोठा आणि खूप धोकादायक आहे. याची असणारी हुकुमशाही थोड्याच दिवसामध्ये लोप पाहून एवढे बोलून थांबतो. जय महाराष्ट्र.
काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
आजच्या आंदोलनाचा विषय आमचा की अधिवेशन संपत आलेलं आहे, मंत्री मस्तावलेले आहेत, कोणी पत्ते खेळतो तर तो कोणी डान्स बारमध्ये गोळीबार करतो. ह्या सरकारचा, या गृहराज्य मंत्र्याचा धाक राहिलेला नाही. मंत्रालयाच्या आवारामध्ये, विधिमंडळाच्या आवारामध्ये जर त्या नेत्यांकडनं मारामाऱ्या होतात तर यांना राज्य सांभाळायला दिलं नाहीये. जर यांचं राज्य यांनी चांगलं सांभाळलं, यांना जर चांगलं बहुमत मिळालं तर या देशामध्ये, या राज्यामध्ये, या राज्यामध्ये त्यांनी जल्लोष करून करायला पाहिजे होतं. हे व्हीएमच्या माध्यमातून आलेले, हे व्हीएमच्या माध्यमातून आले, शांत राहिलेत, गलबला करत नाहीत, फक्त काय करतायत, लुटा लूट करायचा धंदा. या मंत्र्यांनी फक्त लुटालूट करायचा धंदा धरलेला आहे. कुठं काय आरक्षण टाका, कुठं काय आपल्याला मिळेल, कुठला रस्ता कॅन्सल करा, कुठाच्या तरी दुश्मनाच्या याच्यावर टाका, हे फक्त या राज्यामध्ये दुश्मनी लावून देण्याचं काम या मंत्र्यांनी चालवलेलं आहे. याच्या पलीकडं यांना काम सुचत नाही. अशा मंत्र्यांचा आम्ही शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून निषेध करतो आणि हे सांगू इच्छितो की बाबा तुम्ही जशा प्रमाणे निवडून आलेले आहेत, तुम्ही जनतेतून निवडून आले असते तर जनतेचा सहवास तुम्हाला राहिला असता. ते आता पायाने चालत नाहीयेत, हे हवेत आहेत आणि त्या हवेमुळे तर हा सगळा प्रकार घडतोय. आणि म्हणून या मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय सांगाल आजच्या निवेदनाबद्दल, काय नाव?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे तुळजा भवानी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचं वंदन करून शिवसेना पक्षाचे कार्यकारी प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे, त्यांना मानाचं वंदन करून आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पावसाळी अधिवेशन चालू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी शेतकऱ्याची एवढे दुर्दशा झालेली आहे, जे बी पेरलेलं आहे अतिवृष्टीमुळे ती पिकं गेलेली आहेत आणि या राज्याचे कृषी मंत्री पत्ते खेळत बसतात. हे खऱ्या अर्थाने हे लोकप्रतिनिधी ईव्हीएमच्या माध्यमातून इलेक्ट झाल्यामुळे त्यांना लोकांच्या शेतकऱ्यांच्या भावना समजत नाही, हे दुर्दैव आहे. खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी ज्या वेळेला लोकांमधून निवडून जातो त्यावेळेला लोकांच्या प्रश्नाची जाण त्या मंत्र्याला, त्या आमदाराला, त्या खासदाराला असते. हे ईव्हीएमच्या माध्यमातून इलेक्ट झाल्यामुळं सामान्य जनांचे प्रश्न आणि त्याची तीव्रता यांना त्या तीव्रतेचं गांभीर्य नाही, म्हणून हे विधान भवनामध्ये पत्ते खेळतात. ही लाजिरवाणी आणि अक्षम्य अशी बाब आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे खऱ्या अर्थाने लक्ष दिलं पाहिजे. या राज्याचे गृहमंत्री योगेश कदम त्यांच्या मातोश्रीच्या नावे असणारा जो डान्स बार आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने पाहिलं तर पन्नास मीटर वरती पोलीस स्टेशन आहे आणि आता हा ज्या वेळेला तिथले पी आय शिंदे साहेबांना ज्या वेळेला विचारायला गेल्या आमदार दमानिया ताई, तर त्यांना त्या एफ आर आय बद्दल सविस्तर माहिती देण्याला म्हणजे एवढ्या प्रमाणात प्रशासनाची आणि मंत्र्यांची जर पोलीस धास्ती घेणार असेल तर खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला न्याय मिळेल का, ही सामान्य माणसाच्या मनामध्ये असणारी भीती आहे. आणि मग जर न्याय मिळणार नसेल, ज्या योगेश कदमांच्या आईच्या नावाने त्यांना ज्या वेळेला विचारलं त्यांनी सांगितलं की हा बार आम्ही चालवायला दिला. अरे अशा पद्धतीने जर उडवा उडवीची उत्तरं समाजाचं समाधान होणार नाही अशा पद्धतीची विधानं जर एक या राज्याचा गृहमंत्री देणार असेल तर या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उबाठाच्या वतीने मी या दोन्ही मंत्र्यांचा निषेध करतो. त्यांनी जर येत्या कालावधीमध्ये तत्परतेने राजीनामा नाही झाली दिला नाही तर शिवसेना याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल, रस्त्यावर उतरेल. या ठिकाणी या ठिकाणी कडक इशारा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना उबाठा गटाचे मावळ तालुका प्रमुख, तर हा काय सांगाल?
सांगायचं म्हणजे सांगायचं पुष्कळ आहे. पुष्कळ असताना महाराष्ट्र देशामध्ये एक नावारूपाचं राज्य जे असताना महाराष्ट्र हा फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? आजची महाराष्ट्राची शासन यंत्रणा आणि सर्व पदाधिकारी ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरच्या सामान्य नागरिकाच्या गाड्या फुटतात, महिलांची छेडछाड होती, विधानसभेला मारामाऱ्या होत्यात, विधान परिषद सभेमध्ये पत्ते कुटले जातात, हा खरंच आपला महाराष्ट्र आहे का? का आपण नुसतंच म्हणत होतो हा बिहार आहे, पण महाराष्ट्राचा खरंच बिहार होतोय. हा बिहार ह्या नेत्यांनी थांबवावा. धन्यवाद.
शिवसेना उबाठा मावळ तालुका प्रमुख या ठिकाणी आशिष ठोंबरे आहेत. काय सांगाल, तुमचं आंदोलन म्हणजे पत्ते घेऊन तुम्ही हातामध्ये पत्ते खेळताय, पत्ते खेळणं हा गुन्हा आहे, परवानगी नसताना तुम्ही मावळ तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये पत्ते खेळत आहे, काय सांगाल, काय आंदोलन?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आले आहे. ह्या महाराष्ट्रात चाललंय काय? आपण जर पाहिलंय, आज ओला दुष्काळ जाहीर होत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाहीये आणि त्याच्यात अधिवेशनं घेतली जातात. पण अधिवेशनात प्रश्न काय मांडायचे असतात, अधिवेशन कशासाठी घेतलं जातं? एक गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन घेतलं जातं. पण तिथं राज्याचे कृषी मंत्री जर तिथं पत्ते खेळत असेल, ऑनलाईन रमी खेळत असेल, तर अशा कृषी कृषी मंत्र्यांचं करायचं काय? तुम्ही जर पाहिलं असेल, हे युएम मॅनेज करून आलेलं सरकार आहे आणि हे मस्तावलेले मंत्री आहेत. आज तुम्ही कोकाट्यांची, माणिकराव कोकाट्यांची जर स्टेटमेंट ऐकले असतील तर त्यांनी प्रत्येक वेळेस चुकीचे स्टेटमेंट दिल्यात. शेतकऱ्यांना आज ते सांगतात सरकारी भिकारी आहे, एक रुपया आमच्याकडून घेतं. अरे सरकारी भिकारी आहे, सरकारने तुला जर मंत्री बनवलं असेल आणि तू सरकारच्या विरोधात बोलत असेल, तुला तिथं राहण्याचा अधिकारच नाहीये. आणि असा मंत्री जर अधिवेशनात गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचं सोडून ऑनलाईन रमी खेळत असेल तर अशा मंत्र्याला त्या दालनात बसायचा अधिकार आहे का? हे सर्व लोकांनी आपण ठरवलं पाहिजे ना. अशा मंत्र्यांची हकालपट्टी करावी म्हणून शासनाकडे मागणी केली पाहिजे. जसं पाहिजे दुसरा मंत्री आज योगेश कदम साहेब, आज हे त्यांच्या आईच्या नावाने डान्स बार चालवतात. त्यांचे पिताजी कदम साहेब हे स्टेटमेंट देतात, रडतात, खोटं बोलतात, ते खोटं बोलतात की आमच्या नावाने डान्स बार आहे, मान्य करतात. डान्स बार मध्ये काय चालतं हे सर्वांना माहिती आहे आणि ते स्वतः सांगतात आमच्या आमच्याकडे त्या मुलींचे आम्ही आयडी प्रूफ बनवले, हे बनवले, तुम्ही मान्य करताय. मग मुली वेटर म्हणून तिथं काम करतात का डान्स करतात? म्हणजे अशा मंत्र्यांकडून आपल्या युवकांनी, आपल्या राज्यातील नागरिकांनी नक्की घ्यायचं काय?
जर असे मंत्री जर जर त्या दालनात बसत असन तर हे आपल्या देशाच्या या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी घातक आहे. अशा मंत्र्यांचा आमच्या पक्षाच्या वतीने राजीनामा घ्यावा, अशा मंत्र्यांची हकलपट्टी करावा, एकाला रमी खेळायला हवा, जुगार खेळायला हवा आणि दुसऱ्याला डान्स बारच चालवायला हवा, अशा आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मागणी आहे. जर ही मागणी पूर्ण झाली नाहीये तर आम्ही मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि या दोन्ही नेत्यांची लवकरात लवकर हक्कलपट्टी कशी होईल यासाठी प्रयत्न करू. जर तुम्ही पाहिलं असेल आज हे दोन मंत्रीच नाहीये तर चड्डी गँग आता एक नवीनच म्हणजे आज तुम्ही पाहिलं आमदारांची एक चड्डी बनेल गँग निर्माण झाली. मी एक मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो, आज तुमचं काम चांगलं आहे, तुमची एक प्रतिमा चांगली आहे लोकांमध्ये, मुख्यमंत्र्यांनी अशा चड्डी बनेल गँग असेल किंवा अशा आमदार असेल या आमदारांची हकलपट्टी करावी आणि लोकांना न्याय द्यावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे असल्या नेत्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. असल्या नेत्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.